तर आता आपण देवीचं दर्शन घेऊन निघालो आहोत पंढरपूर वारीसाठी. आणि आता पंढरपूर वारीला टेम्पोमधून वडगाव तोंडोली गाव, तोंडोली गावातून आता प्रस्थान करणार आहे दिंडीसाठी. आणि आता हे सगळे मॅनेज करणार आहे. ओ, कोणी निघालाय माऊली? पंढरीला टेम्पोतून? <laughs> टेम्पोतून जाणार आहे की चालत?
चालत चालत.
ह्या सगळे येणार आहेत आपले. पंढरीनाथ महाराज की जय. चला तर आता आपलं निघाले प्रस्थान दिंडीसाठी, पंढरपूर वारीसाठी आपण निघालेलो आहोत. माऊली, या माऊलींचा टेम्पो आणि इकडून कोणाकडून? अच्छा, ओके. हा, आपण पोचलेलो आहोत मठामध्ये. तर जयराम स्वामी मठामध्ये आपण पोचलेलो. तर हे आहेत आपले मठाधीश रामकृष्ण हरी महाराज. हा, तर बऱ्याच दिवसानंतर दर्शन झाले. दर्शन घेऊया आपण.
गेल्या वर्षी झालं तेवढं.
हो, नाही त्याच्यावर झालं एकदा. तर आपल्या जे मठाधीश आहेत ते दिंडीचे चालक आहेत आणि यांच्यापासून सगळी सुरुवात. आता इथून आम्ही जाणार पुढे. जयराम स्वामी मंदिरामध्ये आपण महाप्रसादाची सुरुवात झालेली आहे. महाप्रसाद झाल्यानंतर भजन, भजन झाल्यानंतर आपल्याला प्रस्थानाला सुरुवात करायची आहे. आता इथे सगळे बसलेले आहेत, आता पंक्ती सुरू आहेत. जेवा जेवा लवकर जेवा. हो, तर आता आपण जेवण झालेलं आहे आणि आपल्याला भेटलेत माऊली. मागच्या वर्षी आपल्यासोबत संपूर्ण गाडीचं नियोजन यांचं होतं.
रामकृष्ण हरी.
हां, जरा यांचा परिचय तुम्हाला तर काय माहितीच असणार आहे, तरी पण एकदा परिचय द्यायला सांगतो.
हा.
सांगा तुमचा परिचय, मोठ्यानं सांगा.
कृष्णा यशवंत गाडगे, कंडक्टर आर्वी. कृष्णा यशवंत गाडगे, कंडक्टर आर्वी.
हां,
हां, आज गेली 6-7 वर्ष झाले या स्वामीच्या दिंडी सोहळ्यात आपली निस्वार्थीपणाने सेवा करणे हेच इथे ध्येय ठेवलेलं आहे.
आणि प्रस्थानापासून सुरुवात असते ती पूर्ण पंढरपूरपर्यंत कुठेही अडचण नाही.
प्रस्थानापासून.
आणि मागच्या वर्षी खूप सुंदर असं आम्हाला साथ मिळाली होती ती याच माऊलींची, त्यामुळं हे सक्सेस झालं. जे तुम्ही बघितलं व्हिडिओला, जे तुम्ही चॅनलवरती दिंडी बघितली ती केवळ यांच्यामुळे. <laughs> असं आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.